नमस्कार. व्हॅलेंटाईन डे स्पेशल लघुलेख दुसरा, ज्याची त्याची मेनका. काळ सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, स्थळ जे बी फार्मा मुंबई. डॉक्टर जोशींनी बोर्डरूममध्ये मीटिंग ठेवली होती, म्हणजे ती महत्त्वाची असणार हे नक्की. बरोबर साडेआठच्या ठोक्याला मीटिंग सुरू झाली. मुख्य अजेंडा होता पुढील आठवड्यात असणारं फॅक्टरी इन्स्पेक्शन साऊथ आफ्रिकेच्या एफ डी एद्वारे. तयारीचा आढावा घेऊन झाल्यावर डॉक्टर जोशींनी नेहमीचा प्रश्न विचारला, अरे इन्स्पेक्टर्सची कुंडली कळली का? हो सर, दोघेही पुरुष आहेत, एक ब्लॅक एक व्हाईट, उत्तर आलं. बरं, मग यावेळी मेनका कोण ठरली आहे? डॉक्टरनी विचारलं आणि दोन चार जणींनी हात वर केला. अर्थातच त्यातल्यापैकी एकीची मेनका म्हणून निवड झाली. थिअरी साधी, सरळ आणि सोपी होती. किती काहीही म्हणा, जेंडर बॅलन्स कामी येतोच. म्हणजे पुरुष इन्स्पेक्टर्स असले की कोऑर्डिनेटर म्हणून स्त्री असली की कामं जरा सुलभतेने होतात. त्यामुळेच डॉक्टर जोशींनी ह्याला नाव ठेवलं होतं मेनका स्ट्रॅटेजी. अगदी पुराण काळापासून चालत आलेली स्ट्रॅटेजी आहे ही. विश्वामित्र ऋषी इतके सामर्थ्यवान होते की त्यांनी प्रतिसृष्टी निर्माण केली. अर्थातच नेहमीप्रमाणे इंद्राचं आसन डळमळीत झालं. मग काय, झाली मेनकेची नेमणूक विश्वामित्रांची तपश्चर्या भंग करायला. तेव्हापासून ते आजतागायत मेनका स्ट्रॅटेजी हमखास यशदायी आहे. अगदी शाळेपासून याची सुरुवात होते. एखाद्या मैत्रिणीने एखाद्या विषयाची वही मागितली की लगेच दिली जाते. तिथपासून ते कॉलेजमध्ये एखाद्या मेनकेचं जर्नल पूर्ण करायला मदतीसाठी अनेक मित्र सरवत सरसावतात. ऑफिसमध्ये तीच तऱ्हा. एखाद्या टापटीप राहणाऱ्या मेनकेला तिच्या कामात मदत पटकन केली जाते. अगदी हेड क्लार्क जोशी सुद्धा स्वतः तिची आपुलकीने चौकशी करतात. मेनका स्ट्रॅटेजी उलटी सुद्धा तितकीच लागू होते बरं का. आधीच इन्स्पेक्शन आणि त्यातून स्त्री इन्स्पेक्टर असेल तर बघायलाच नको. तेव्हा तिला तोंड द्यायला आपल्या बाजूने स्त्रीच असेल तर झालं. त्यावेळीही इकडून एखादा विकी कौशलच लागतो किंवा मग अगदीच कोणी भोट मामा. जगाची रीतच आहे ही, वर्षानुवर्ष छे छे युगानुयुगे चालत आलेली. पुरुष हा स्खलनशील आहेच. मी काही इथे लाच देणं वगैरे म्हणत नाहीये. प्रत्येक माणसाची किंमत असते आणि तो विकत घेता येतो असलं भंपक विधान मी अजिबात करत नाहीये. पण त्याचवेळी हे तितकंच खरं आहे की काम सुकर होण्यासाठी मेनका स्ट्रॅटेजी नक्की उपयोगी पडते. अगदी काही थेट विषकन्या पाठवायला लागत नाही. प्रत्येक माणसाचा एखादा आवडीचा विषय असतो.
भले भले खड्डूस वाटणारे, खडूस असणारे अशी मंडळी नेमका तो विषय काढला की त्यांचा विश्वामित्र बघून पाघळायला सुरुवात होते. कधी ते गाणं असू शकतं तर कधी खाणं, कधी परदेशातील स्वच्छता तर कधी प्राचीन भारतीय संस्कृती. कुणासाठी छान पैठणी कुठे मिळते तर कुणाला नेटफ्लिक्सवरील नवीन एपिसोड. विश्वामित्र असतातच, आपण सारेच विश्वामित्र, फक्त ओळखायला हवी ज्याची त्याची मेनका. मिजो व्हॅलेंटाईन डे दोन हजार पंचवीस. आजचा बोनस. बाभा बोरकरांची एक सुंदर कविता आहे, एकोणीसशे सत्तेचाळीस साली लिहिलेली. मेनकेने नुसत्या पापण्या फडफडवल्या की काय उत्पात झाला याचं वर्णन करणारी तव नयनांचे दल हलले ग. अतिशय रोमॅन्टिक कविता. बोरकरांच्या प्रतिमा, सौंदर्यवर्णन आणि शब्दकळा लिहिलेली. डॉक्टर आनंद नांदेंना मी विनंती केली की हे गाणं मला हवंय तुमच्याकडूनच, आणि अर्थातच नेहमीप्रमाणे सुरात पण मृदू तरल असं गायलंय त्यांनी. बघा, पटतंय ना, ज्याची त्याची मेनका. नमस्कार.